सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे ओबीसी नाहीत, त्यांचा जन्म तेली जातीत झाला नाही, शिवाय तेली हे ओबीसी नाहीत अशा प्रकारचे बेताल बेजबाबदार वक्तव्य करून संपूर्ण तेली समाजासोबतच ओबीसी समाजाच्या भावना दुखावण्याचे काम करून पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना त्यांच्या जातीवरून कमी लेखण्याचा बालिश प्रयत्न केला आहे. याविरुद्ध भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने राज्यभरात विविध ठिकाणी निषेध आंदोलने करण्यात येत आहे. भारतीय जनता युवा मोर्चा बुलढाणा तालुकातर्फे राहुल गांधीच्या निषेधार्थ संवैधानिक पद्धतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी मुर्दाबाद, नरेंद्रजी मोदी जिंदाबाद यासारख्या घोषणांनी शहर परिसर दणाणून गेला होता. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस देवीदास जाधव, तालुका अध्यक्ष मोहन पवार, खरेदी विक्री संचालक संजय गाडे, भाजयुमो जिल्हाध्यक्ष विनायक भाग्यवंत, भाजयुमो तालुका अध्यक्ष सतीश भाकरे पाटील, युवा नेते योगेश राजपूत, कामगार आघाडी तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, किसान मोर्चा तालुका अध्यक्ष भगवान एकडे, सतीश देहाडे देहाडराय, स्मिताताई चे चेकटकर, गजानन देशमुख, विक्रम सोनवणे, गणेश जाधव, संतोष पालकर, रामू पैठणे, दीपक कांबळे, तुषार तोटे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
भारतीय जनता पार्टीचे नेते तसेच या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याबद्दल काल काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी अपशब्द त्या ठिकाणी वापरले. अतिशय त्यांच्या जातीवर त्यांनी आता त्यांची पातळी त्या ठिकाणी घसरलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी यांचा जन्म तेली समाजात झाला नसून तसेच ओबीसीमध्ये मोदीजी येत नाहीत, हा त्यांचा आरोप हा बिनबुडाचा आहे आणि अतिशय चुकीचा आहे. भारतीय जनता पार्टी कधीही त्यांच्या या आरोपाचं समर्थन त्या ठिकाणी करणार नाही. एवढं सगळ्या देशांना त्या ठिकाणी मोदीजी आपल्या नेतृत्वाने प्रतिनिधित्व करत असताना राहुल गांधी यांनी अतिशय बालिशपणे या मोदींवरती जो आरोप केला त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि आज समस्त भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी निषेधाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही या ठिकाणी छेडलंय. यानंतर आम्ही एक इशारा देतो की अशा कुठल्याही प्रकारचा अवमान मोदीजींचा हा भारत कधीही सहन करणार नाही आणि असंच जर आपलं काम त्या ठिकाणी राहील तर येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी निश्चित भरघोस मतांनी त्या ठिकाणी विजयी होईल आणि पुन्हा एकदा मोदीजींचं सरकार या देशामध्ये ताकदीनं पुन्हा या ठिकाणी स्थापन होईल.